500 एक रे पाच. लोका बोलतात कुत्र्याची शेपूट वाकरे, कशी वाकरे जागर सांग तू, हे कोणत्या अँगलने वाकरे बघा ना, बोलतात कुत्रे.
आलेल्या पाहुण्यांनी लवकरात लवकर जेवून घ्यायचे. जो जेवला नाही तो तसाच राहील.
तर मित्रांनो, झालो शोला सागरच्या घरी. आपण गाडी पार्किंगला झाली. सतीश येतोय मागं. बघू आता कसा काय काय नाही, ॲडजस्टमेंट कशी होते. जायचं आम्हाला मुंबईला, तर आता गाड्या घेतल्यात आम्ही, तीन गाड्या आहेत, तर तिकडे जायचे शोला. तर जस्ट सतीशदा आणि राहुल भेटलाय, आता निघतो. आता एक मागे गाडी आहे, अजून यायची आहे. राहुल आहे सोबत ड्रमला, आपला सतीशदा आहे, मी आहे. आता एक गाडी यायची बाकी आहे आपली, बघू. लोका गेली पागून ना, हे दोघं जण आलेत मागून. हे बघा, हे दोघं मागून आलेत. लोका पागून गेले हो. हा, राहुलने जरा पागून झाला राहुल जा. <laughs> तर चला, आले दोघं जण, आता निघतोय आता आम्ही इथल्या. चला, थंडा तरी हो दे. हो झाला मग. आपला स्वतःचा कंटेंट असल्या सगळा होता.
अर्थ काढलास तर कसा गंगा माया की
आम्ही ना आता तूच काय बोलतो.
छातीत फोडून मारील.
असा छातीत मारू नको, त्याची छाती फुटल.
अनाउन्समेंट करा जेवणाची, चला.
हा, जेवणाची.
जेवणाची छातीत.
नाही नाही नाही, जेवणाची अशी करायची.
आलेल्या पाहुण्यांनी लवकरात लवकर जेवून घ्यायचे. जो जेवला नाही तो तसाच राहील, त्याला परत भेटणार नाही. आणि तो जर माझ्या पुढे मागायला आला तर त्याच्या छातीत बुका घालीन.
माईक घालीन, माईक.
नाही, छातीत घालीन.
अरे बुका तिथं कोण?
एकदाच वर पाठवीन.
जेवायला.
जेवाला काय आमचा.
ए, बरोबर खोकला.
अरे पण तिथं बुक्का कोणी आणणार नसेल मग तू काय करशील?
मग मी त्याचा बुका करीन, पण या एकाला कोंडून मारील.
अच्छा आहे.
ना जी पाहुणी राहिली असतील जेवणाची, त्यांना एका रूम मध्ये कोंडून ठेवा, म्हणजे ती मागायला येणार नाही.
आमच्याकडे इकडे
तू एकदा आवला सुपारी खा, मग तुला पावर येईल.
एकटाच नको खाऊ.
आम्हाला पण दे खाऊ.
इकडं काय झालंय? इकडं गाड्या पलटी झाल्या.
गोडे फरार.
इकडं दिवसांदिवस काय कोंडून झालंय, कोंडून काम झालंय, काय झालंय? पण हो ताई, तू लय शांत झाले.
तुझी एकदाच मी पिलल, तुझी पिलू का?
अरे माझी नको पिल, सागरची पिल.
तो सागर भाऊ तिकडे आहे.
आणि मी इकडे. आता बोल तू काय तुला धोत्रच घालू का मी?
मग तू तिकडेच राही. मला धोतर नाही चालत, मला डायरेक्ट पंप चालतो. मी डायरेक्ट पंप उकडतो.
आता मी डायरेक्ट
बस तिकडे, नाही तर असाच गाडी मारायला.
तिकडं पाकिस्तान मध्ये पाण्याचा प्रॉब्लेम केलाय, तुला माहित नाही मी किती डेंजर माणूस आहे. इथं येऊन मी शांत झालोय. ते किती ट्रॅफिक आहे.
अरे बा, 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 बा. अरे घोडीच्या कळतं का नाही?
गाड्यांच्या उपटी घालायला लागतील.
अरे सनी, या घोडीच्या काही कळतं का नाही? यांना धोत्रच घातलं पाहिजे.
त्यांना धोत्रात नको घालू.
अरे मग कपारीचा वास
त्यांना गाडीत घुसून मारला पाहिजे, यांना कोंडून मारला पाहिजे डिक्कीत. तुला माहित नाही.
ट्रॉफिक किती झाली?
ही ट्रॅफिक आहे का टिंगल आहे?
ब्लूटूथ कनेक्ट आहे ना?
हो, कनेक्ट.
तू गाण्या लाव.
तुला गाणंच आवडतं मला.
आमचा घासा वाजला आता. आधी ह्यो गाणी आलं 100% सागर. ह्यो गाणी तसंच बोलायला आलाय आता.
गाणी काय रे बाबा.
लगेच बोलशील.
अरे ढगाला लागलं ढगाळ, पाणी ढमढम.
तुमच्या लोका बोलतात कुत्र्याची शेपूट वाकरे, कशी वाकरी आहे सागर सांग तू, हे कोणत्या अँगलने वाकरी आहे बघा. हा, बोलतात कुत्र्याची शेपूट वाकरी आहे बघा. काय ही मंदिर आहे, त्याची शेपूट पण ठेवली ना त्याला. हा काय बोलायचं लोकांना, कुत्र्याची शेपूट बोलतात वाकरी. चाललं भाज्यावाला गाव फिरायला.
खोबऱ्याच्या वाट्या गेला.
काय कसल्या वाट्या? खोबऱ्याच्या. चालला आता गाव बघून आता. आता लोकेशन आम्हाला माहित नाही कुठे आहे. बाजूवाला पहिले तर बँजो घेऊन जायचो नवरा, आता सगळा बंद करून टाकला आम्ही. चला चला त्याला मारायला झाला,
शिवशिवराय.
त्याला मारायला झाला.
सतीश, उद्याला आम्ही गेलो वाजवायला का?
हनुमान जयंती का?
नाही, आलं आलं. त्यांचे देव किती माहिती का हे करला? 17 का 18 देव त्यांची. अख्खा सामान फुटला ना आमचा, अख्खा सामान सगळा, काहीच नाही उरला. वाजवायला काय आता, वाजवायला काय?
चला देव उरवला दादा. संसार घेतलाय आमचा, प्रत्येकाचा संसार घेतलाय. चाललो आता काय, चला निघतो आता आम्ही. बाकी शूट दाखवतो तिकडं पोचल्यावर.
एवढा बसाला, एवढा बसाला दिला ना टांगा जावाई कारसले. एवढा बसाला दिला ना टांगा जावाई कारसले. जावाई मागताना बागेचा आंबा, जावाई मागताना बागेचा आंबा. अरे जावाई मागताना बागेचा आंबा, जावाई मागताना बागेचा आंबा. त्याला पियाला, एवढा पियाला दिला ना खंबा जावाई कारसले. सासू समजवते समजवते त्यांना जावाई कारसले. अरे ये मामा, ये मामा तुझ्या बाच्याचे हळदीला. अरे ये मामा, ये मामा तुझे बाच्याचे हळदीला.
चला, भूक लागली आता. एक शो झाला, आता जेवण करून येता होता, मग बाकीचा कार्यक्रम आपला. चला चला, जेवायला चला, भूक लागली इथून. चला, गणपती गेला नाही तर तिथं झालं जेवायला.
पाणी पितो, दारू नाही भेटली.
चला शीट, चला निघा चला. गर्दी जाम आहे तिथं, बघता कुठं गणपती आता तिथं जेवायला जाता आता. नाही रे, जाता आता गणपती लय गर्दी आहे. एवढी लाईन लागले. आईला ते झाला का
Subscribe to channel.
Channel? Dialogue आहे काय राहुल, काय डायलॉग आहे भाज्यावाली? जाणे लगेच नंबर लागेल. जाना हे राहुल,
काय रे, बोल ना.
यो आला इथून.
त्याला आले तालाब. सागर बघा, सागर कसा ताव मारायला लागलाय. सागरचा काम बघा कसा आहे. काय दिला लांबच्याच फेकून, लांबच्याच दिला फेकून सागरनी.
मित्रांनो झाला या ठिकाणी आपला पॅकअप झालाय सगळा.
असं
झाला झाला.
या नटीनं मारली मिठी मला.
भरपूर प्रमाणात आपल्याला पैसे भेटलेले आहेत, त्याच्यामुळं आम्ही मंडळ आभारी आहे सगळ्यांचा.
अरे काठ काठ
गड्डी 500-500ची दाखव सागर.
ए बाकी जेव्हा सोलो असतील ना
हे 500ची गड्डी आहे, इकडे सगळ्या 10चे आहे.
ते 50,000 कुठे आहेत?
नात करते काय?
मगाच 50,000.
हा
नाच करती काय?
50 50 50,000.
काय 50,000 होतीच सगळं
हे नाही बॅगेत ठेवलं ना.
नुसतं अंतर पलवत राहायचा,
बॅगेत ठेवलं ते झालं
सागर झाला का?
नुसतं पलवत राहायचा, मध्येच
नाही आहे.
जगाव पण मारा नाही.
हे पण मस्त.
चला
आवडला का कार्यक्रम? आवडला?
आणि मेन म्हणजे बाबा नाचणं कमी आणि तिने पैसे उचलून आम्हाला पैसे दिले.
दादा खुश. 8 वर्षापूर्वी त्याचे शो करायचो मी.
तुला फोटो दाखवू का आपला? हे बघ, अरे हा,
अरे होता ना तो पण आहे फोटो.
मला माहित नाही मी तुझ्याकडे आलो
ए फोटो प्रथमेश फोटो ठेवलाय बघ.
पण. हो मग
जुन्या आठवणी ताज्या केल्या दादा ते भेटल्या.
अरे ये बाबा लवकर. हो मोबाईल मध्ये जरा ए थांब ना भाऊ,
भेटतो का नाही रे? दुसरा येईल बोल ना.
डाउनलोड केला चॅलेंज नको करू.
याचा दुसरा बघता बघता
प्रथमेश
चाटलो कुठलो याचा वाचा काम बरं तुला का बोलते या काय
थांब भेट थांब, नाही भेटा आता. मगाशी आलता बरोबर असला तो
5 लाख
बारीक होता एकदम.
बिल्डर होता.
तर चला मित्रांनो निघतो आता आम्ही. आलो आलो झाला पॅकअप आता. या जुन्या आठवणी काढल्यात बाहेर.
मला वरकला का?
नाही नाही
नाही ना, आपण लय मोठा म्हणून.
काट डालूंगा अगर मुझे.
नको काटू नको काटू ते सतीशला काट.
हो
कुठे जुबली.
चला
चलो सतीश दादा.
तर चला निघतोय आता आम्ही, पॅकअप करतोय आता. जायला आता खूप वेळ होईल आम्हाला. आता वाजले 12. सगळे गँग निघाले आमची आणि चाललो ए गल्ली गल्लीने.
आम्ही चाललोय.
कुठले झालं?
काट डालूंगा तुझे, काट डालूंगा. थांबला तुझे,
डालूंगा, मार डालूंगा, फाड़ डालूंगा, चीर डालूंगा.
थांबला तो. आम्ही चाललो पुरं.
प्यार छोड़े.
अरे
नाही नाही नाही.
तुझ्या नावानं गो आई, आई जीवदानी,
आता बरोबर, आता परफेक्ट.
आई जीवदानी, डोंगरची माऊली, माझी आई जीवदानी. काट डालूंगा कोई बीच में आया.
प्रतीक पगारे आहे तो छोड देगा.
तुझे नावानं गो आई, आई जीवदानी.
गातो तल्याचं पाणी.
गातोय तळ्याचं पाणी.
गातोय.
बाबा सासरवाडीच्या समोर असं
माझी डोंगरची राणी, आई जीवदानी.
बोल जावा यारावला बोला.
ये ना कभी किसी से फैला है ना कभी फैलेंगे.
सासऱ्याला बोला.
काट डालूंगा मामांजी, उठा उठा के मारूंगा, सबको मारूंगा.
मेरी पोर नहीं दूंगा बोल.
चीर दूंगा, फाड़ दूंगा, छोड़ूंगा नहीं.
आलो आता धाब्यावर, शालीमार धाब्यावर आहे. पैसा लय कमवलाय ना, उरलाय लय. दरवाजा लावणार रे तो एक राहिला.
असा कोणताच शो नाही की हा बादशाह तिथे नवीन गाणं बोलत नाही. बरोबर. मग ना गाणं तोच. आज ही ढोलकी भावाची नाही, या भावाची बोसडा बोलतो.
<laughs> आता जरा जलजली पण धरले, पण काचा स्वाराचा नाही.
बोललो, बादशाह कसं बोललो, तुला प्यायला लागतो ना तो.
हे बघा कसं पाती सोडलं का करा. यालाच बुजाचं का? यांना बुजाचं का? हे बघ.
अरे बापरे.
सफेद सफेद पाती पण आहेत, बुजाचं का ना?
आहे ती.
पाती.
दाखडी आहे, दाखडी
बघायला कसं आहे. चला, ते माठावर गेला, आम्ही झालो पिठावर. आता ते बघ, वरती आहेत चना कोळीवाडा, पापड मसाला, अजून भरपूर काय आहे. सागरला लागले पक्की. सागरने बघा ना का पाराऊ चालला त्याचा सागर. पका लोट याला काठी देव का <laughs> बाई. तुषारला घास लागला इकडे. लिंबू बारून आलं ते. ए बघा का रे, एक लिंबू आहेत का काय?
लिंबू नाही.
काकरी.
काकरी आहे, काकरी.
पनीर चिकन, पनीर चिकन व लागलं ना सगळं. आता आपला कधी आता कोलीचा वाडा? आपण फक्त कोळीवाडा आपलं जलजली धरले म्हणून खात नाही आपण, नाही तर काय एक नंबर आहे. तुम्हीच खा आता. हा, तुषार काय आणू का पुसाला?
सागर बोटाचं पितो म्हणजे लय भारी आहे वाटतंय. कसं बी लागलं बघा ना, कसं राक्षसासारखं बी लागलंय.
तुमच्या घरी
दाल तडक्यावर बी लागला जरा डबल.
फॅन आहे का तुमच्या घरी?
लसणा बी लागले.
मिक्सर आहे का, फ्रीज आहे का एकदम? तो.